नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात औंढे खुर्द येथील नागनाथ हायस्कूलच्या माजी विद्यार्थी मेळाव्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. श्री नारायणी नारी चेतना केंद्र, श्री नारायणी सेवा संस्थान लोणावळा द्वारा आयोजित मोफत महा आरोग्य चिकित्सा शिबिर. हृदयरोग, अस्थिरोग, नेत्ररोग, त्वचा, कान, नाक, घसा, स्त्रीरोग, मधुमेह, थायरॉइड, दंतरोग, मूत्रविकार, जनरल इत्यादी तपासणी करून औषधांचे वाटप या शिबिरात करण्यात येणार आहे. हृदयरोग येण्याची लक्षणे व त्यावरील प्राथमिक उपचार मार्गदर्शन, CPR, विरल गाला. ज्या रुग्णांना छातीत धडधड होते, छातीत दुखणे, चालताना दम लागणे, त्यांनी ह्या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. या शिबिरात मुंबई, पुणे, लोणावळ्यातील नामवंत डॉक्टरांच्या द्वारे तपासण्या केल्या जातील. मोफत महाआरोग्य शिबिर रविवार दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. स्थळ श्री मधुसूदन झुंझुनवाला हेल्थ केअर सेंटर, श्री नारायणी धाम शेजारी, तुंगारली, लोणावळा. नोंदणीसाठी संपर्क 9321140476, 9321140479. मोफत महाआरोग्य शिबिर. लोणावळा औंढे खुर्द येथील नागनाथ हायस्कूलमध्ये माजी विद्यार्थी मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. लोणावळ्यातील ग्रामीण परिसरातील नावाजलेली शाळा नागनाथ हायस्कूलच्या माजी विद्यार्थी मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एकविरा लॉन्स, औंढे ब्रिज शेजारी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला चैतन्य नागरी पतसंस्थेचे व्यवस्थापक संभाजी दत्तात्रय पडवळ उपस्थित होते, तर अध्यक्षस्थानी नागनाथ हायस्कूलच्या मुख्याध्यापिका अनुराधा देशमुख होत्या. यावेळी चैतन्य नागरी पतसंस्थेचे संस्थापक मारुती साठे, युवा राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष अनिल गोपाळ आंबेकर तसेच गणपत सावळेराम सुतार आदी जण उपस्थित होते. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली. विद्यार्थ्यांनी स्वागत गीत गाऊन पाहुण्यांचे स्वागत केले. पाहुण्यांचा सत्कार नागनाथ हायस्कूलच्या वतीने करण्यात आला. यावेळी उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेतील आठवणी सांगितल्या व गुरुजनांचे आभार मानले. औंढे, औंढोली, देवले, टाकवे खुर्द, सदापूर, दुधिवरे, धामणदरा, आपटी, घेरेवाडी येथील विद्यार्थी बहुसंख्येने या मेळाव्याला उपस्थित होते. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात माजी विद्यार्थी मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाचे नियोजन गणपत सुतार यांनी केले होते, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल केदारी यांनी केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.